नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, तर नेतुम्बो नंदी नैंदेंतवा यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपतीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नामिबिया. कोणत्या? तर नामिबिया. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नामिबियाने आपल्या पहिल्या महिला राष्ट्रपती नेतुम्बो नंदी नैंदेतवा यांची निवड करून इतिहास घडवला आहे. तर विद्यमान उपराष्ट्रपती अंतरिम राष्ट्रपती नंगोलो मुंबा यांची जागा घेतील. यानंतर एकदा शपथ घेतल्यावर नेतुम्बो नंदी नैंदेतवा या आफ्रिकेच्या राष्ट्रपती बनणाऱ्या दुसऱ्या महिला असणार आहेत. यानंतर टांझानियाच्या सामिया सुलुहू हसन या सध्या आफ्रिकेच्या एकमेव महिला राष्ट्रपती आहेत. यानंतर नामिबियाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नामिबियाची राजधानी आहे विंडहोक आणि चलन आहे नामिबियन डॉलर. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळ हे राज्य. कोणते राज्य आहे? तर केरळ. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अलीकडेच केरळ हे ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले भारतीय राज्य ठरले आहे. तर दुर्लक्ष, शोषण आणि एकाकीपणा यासह वृद्धांना भेडसावणाऱ्या अडचणींवर आयोग लक्ष देईल. तर हा नवीन आयोग वृद्धांच्या हक्कांचे संरक्षण, कल्याण आणि पुनर्वसन यावर भर देणार आहे. तर केरळविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात शॉर्टमध्ये. तर केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम. सध्याचे मुख्यमंत्री पी विजयन आणि राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण भारतातील पहिले राज्य यावर महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहूयात. तर भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोठे आहे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि स्वतःचे ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ. आणि देशातील पहिले जल विद्यापीठ आहे उत्तर प्रदेशमध्ये. आणि पुढील प्रश्न पाहूयात. तर सेंद्रिय शेती लागू करणारे पहिले राज्य सिक्कीम आणि मरण्याचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर कर्नाटक. आणि गाय अभयारण्य स्थापन करणारे पहिले राज्य आहे मध्य प्रदेश. आणि गायीला राजमाता ही पदवी देणारे पहिले राज्य कोणते आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य.
यानंतर पंजाब विधानसभेमध्ये सांकेतिक भाषा लागू करणारे भारतातील पहिले राज्य आहे पंजाब. यानंतर विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली लागू करणारे पहिले राज्य आहे उत्तर प्रदेश. आणि ड्रोन धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे तर हिमाचल प्रदेश. आणि समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य आहे उत्तराखंड. यानंतर पुढील प्रश्न, तर भारतातील पहिला P P P green waste processing plant Indore Madhya प्रदेशमध्ये आणि उत्तर भारतातील पहिल्या अणुऊर्जा प्रकल्पाची घोषणा कोठे केली तर गोरखपूर हरियाणामध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर राम मनोहर लोहिया कोण होते ज्यांची एकशे पंधरावी जयंती तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, स्वातंत्र्य सैनिक होते. कोण होते मित्रांनो ते? तर स्वातंत्र्य सैनिक. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर डॉक्टर राम मनोहर लोहिया हे एक प्रतिष्ठित स्वातंत्र्य सैनिक, समाजवादी विचारवंत आणि राजकीय नेते होते, ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये आणि स्वातंत्र्योत्तर राजकारणामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले होते. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांना त्यांच्या जयंतीनिमित्त आदरांजली वाहिली, ज्यांचा जन्म तेवीस मार्च एकोणीसशे दहा रोजी अकबरपूर आंबेडकर नगर उत्तर प्रदेश येथे झाला. तर रोटी कपडा और मकान ही त्यांची प्रसिद्ध घोषणा होती. यानंतर मित्रांनो आपण मार्च महिन्यातील महत्त्वाचे काही दिवस पाहून घेऊया. तर एक मार्च रोजी शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस साजरा करण्यात आला. तीन मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्च रोजी राष्ट्रीय सुरक्षा दिवस आणि जागतिक लठ्ठपणा दिवस. सात मार्च रोजी जन औषधी दिवस साजरा करण्यात आला. आठ मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात आला. दहा मार्च रोजी सी I S एफचा छप्पन्नावा स्थापना दिवस आणि आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिवस दोन हजार पंचवीस साजरा करण्यात आलेला आहे. आणि बारा मार्च रोजी मॉरिशसचा राष्ट्रीय दिवस, तेरा मार्च रोजी जागतिक किडनी दिवस, सोळा मार्च रोजी राष्ट्रीय लसीकरण दिवस आणि अठरा मार्च रोजी जागतिक सामाजिक कार्य दिवस साजरा करण्यात आला. आणि वीस मार्च रोजी जागतिक स्पॅरो दिवस आणि आंतरराष्ट्रीय आनंद दिवस साजरा करण्यात आला. एकवीस मार्च रोजी जागतिक डाऊन सिंड्रोम दिवस आणि जागतिक कविता दिवस साजरा करण्यात आला. एकवीस मार्च रोजी आंतरराष्ट्रीय वन दिवस आणि तेवीस मार्च रोजी जागतिक हवामान दिवस आणि शहीद दिन साजरा करण्यात आलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजेच I am F ने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणत्या वर्षापर्यंत भारत जर्मनीला मागे टाकून जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार सत्तावीस. केव्हा? तर दोन हजार सत्तावीस पर्यंत तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने म्हणजेच I am एफने नुकत्याच जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार पंचवीस मध्ये जपान आणि दोन हजार सत्तावीस मध्ये जर्मनीला मागे टाकून अमेरिका आणि चीन नंतर जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. यानंतर मित्रांनो I am F म्हणजे काय तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि स्थापना झाली I am F ची तर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये, मुख्यालय वॉशिंग्टन डी सी आणि सध्याचे एम डी आहेत क्रिस्टलिना जॉर्जिया आणि डेप्युटी एम डी कोण आहे तर गीता गोपीनाथ. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील पाचवा प्रश्न देखील पाहूया. तर नुकतेच नवीन वित्त सचिव कोणाला बनवण्यात आलेले आहे? तर महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अजय सेठ यांना. कोणाला? तर अजय सेठ यांना. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहूयात. तर कार्मिक मंत्रालयाने जारी केलेल्या अधिकृत आदेशानुसार अजय सेठ यांची भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांनी तुहिनकांत पांडे यांची जागा घेतली, ज्यांना Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. ठीक आहे, यानंतर सध्या ते आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव देखील आहेत, हेही लक्षात ठेवा. आणि महत्त्वाची टीप आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर तुहिनकांत पांडे यांची यावर्षी फेब्रुवारीमध्ये सेबीचे अकरावे अध्यक्ष म्हणून तीन वर्षांच्या कार्यकाळासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांनी माधवी पुरी बुच यांची जागा घेतली, ज्यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कार्यकाळ पूर्ण केला आहे. यानंतर मित्रांनो अलीकडेच नियुक्त सचिव महत्त्वाचे आपण पाहून घेऊयात. तर भारताचे नवे संरक्षण सचिव कोण आहेत? तर राजेश कुमार सिंग. भारताचे परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिस्री आणि केंद्रीय गृह सचिव कोण आहेत? तर गोविंद मोहन आणि सचिव कोळसा मंत्रालय आहेत विक्रम देव दत्त. यानंतर सचिव अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय कोण आहेत? तर चंद्रशेखर कुमार आणि यानंतर आरोग्य सचिव आहेत पुण्य सलीला श्रीवास्तव आणि पोलाद मंत्रालय सचिव कोण आहेत? तर संदीप पौडरिक आणि कॅबिनेट सचिव आहे टी व्ही सोमनाथन. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाची माहिती आहे खूप. यानंतर पुढील प्रश्न, तर दहावे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए नागपूर येथे. कोठे? तर नागपूर येथे. तर यानंतर पुढील प्रश्न, तर बी सी सी आयच्या लोकपाल पदावर नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांची. कोणाची? तर अरुण मिश्रा यांची. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर न्यायमूर्ती निवृत्त अरुण मिश्रा यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या म्हणजेच बी सी सी आयच्या लोकपालपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ते बी सी सी आयचे आचार अधिकारी म्हणूनही काम पाहतील. यानंतर मित्रांनो आपण न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांच्याबद्दल महत्त्वाची काही माहिती पाहून घेऊया. तर ते सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश आहेत आणि त्यांनी सात जुलै दोन हजार चौदा ते दोन सप्टेंबर दोन हजार वीस पर्यंत सर्वोच्च न्यायालयामध्ये काम केले आहे. यानंतर दोन जून दोन हजार एकवीस रोजी ते राष्ट्रीय मानवाधिकार आयोग म्हणजेच एन एच आर सीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त झाले आणि बार कौन्सिलमध्ये त्यांची निवड एम पी एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विक्रमी मतांनी झाली होती. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते बार कौन्सिल ऑफ इंडियाचे सर्वात तरुण अध्यक्ष म्हणून निवडून आले होते, हेही लक्षात ठेवा. आणि पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांची मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अण्णा बनसोडे यांची निवड झाली आहे. कोणाची? तर अण्णा बनसोडे यांची. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. शॉर्टमध्ये आहे माहिती, लक्ष द्या माहितीकडे. तर महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड करण्यात आलेली आहे. तर ते काँग्रेस पक्षाशी म्हणजे एन सी पीशी संलग्न आहेत आणि त्यांची निवड विधानसभेतील महत्त्वाच्या राजकीय घडामोडींचे प्रतिबिंब आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर खेलो इंडिया पॅरा स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी एकूण तेवीस पदके. किती पदके मित्रांनो? तर एकूण तेवीस पदके. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहूया. तर खेलो इंडिया पॅरा स्पर्धेतील ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राच्या क्रीडापटूंनी दहा सुवर्णांसह एकूण तेवीस पदकांची लयलूट करीत दमदार कामगिरीचे प्रदर्शन घडवले आहे. तर महाराष्ट्रासाठी दहावे सुवर्ण पदक पुण्याच्या ईश्वर टाक याने भालाफेक प्रकारात पटकावले आहे. तर जवाहरलाल नेहरू स्टेडियममध्ये संपलेल्या ॲथलेटिक्सच्या मैदानामध्ये अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्राच्या खेळाडूंनी आपल्या यशाचा झेंडा फडकवला आहे. तर महाराष्ट्राने पॅरा स्पर्धेमध्ये प्रथमच दहा सुवर्ण, सहा रौप्य व सात कांस्यसह एकूण तेवीस पदकांची कमाई केली आहे. तर गत स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये सात सुवर्णांसह एकूण सोळा पदकांची कमाई केली होती. तर अकुताई उनभगत, भाग्यश्री जाधव यांनी दुहेरी पदकाचा पराक्रम करीत ॲथलेटिक्सचे मैदान गाजवले. तर प्रथमच पॅरा स्पर्धेत खेळताना बारा खेळाडूंनी पदार्पणातच पदक जिंकण्याचा करिश्मा घडविला. तर दिल्ली दौऱ्यावर आलेले क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, पथक प्रमुख मिलिंद दीक्षित यांनी खेळाडूंचे कौतुक केले. तर ॲथलेटिक्सच्या एफ बारा या प्रकारात पंचवीस वर्षीय ईश्वरने बासष्ट पॉईंट सहासष्ट मीटर अंतरावर भाला फेकत सुवर्णपदकावर नाव कोरले. तर भालाफेकमध्ये एफ तेरा या प्रकारात महाराष्ट्राच्या प्रतीक पाटील याने कांस्य पदक मिळवले आहे. तर त्याने एकोणपन्नास पॉईंट एक मीटर कामगिरी नोंदवली आहे. यानंतर मित्रांनो दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण. तर टाटा मोटर्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच निवड केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विक्की कौशल यांची. कोणाची? तर विक्की कौशल यांची. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर टाटा मोटर्सने अभिनेता विक्की कौशल यांना आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडले आहे. तर विक्की कौशल हे टाटाच्या प्रवासी आणि इलेक्ट्रिक वाहन विभागाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. तर विक्की कौशल यांची निवड करण्यामागची कारणे आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर विक्की कौशल यांच्या उत्कृष्टतेच्या आणि धाडसी मूल्यांचा लाभ घेण्याचे उद्दिष्ट टाटा मोटर्सने ठेवले आहे. तर यानंतर विक्की कौशल यांचे मुख्य तत्वे टाटांच्या तत्वांशी संरेखित होतात आणि विक्की कौशल यांनी चिकाटी, प्रामाणिकपणा आणि आव्हानात्मक भूमिका स्वीकारण्याची इच्छा दाखवली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा वीकली करंट अफेअरचा व्हिडिओ पाहिलेला असेल ना त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल ना तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.